राजसुकुमारा मदनाचा पुतळा, रविशशिकळा लोपलिया। कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळा कंठी वैजयंती। मुकुटकुंडले श्रीमुख शोभले, सुखाची ओतिले सकळही। कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घननिळा सावळा बाईयांनो। सकळही तुम्ही व्हा गे एकी सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु tukaram maharaj या अभंगातून गोपिकांच्या माध्यमातून आपल्याबरोबर गोपिकांना श्रीकृष्ण म्हणजे विठ्ठलाच्या रूपाचे वर्णन सांगत आहेत. विठ्ठल राजस सुकुमार असून मूर्तिमंत मदन आहे. त्याच्यापुढे चंद्र व सूर्य यांचे तेज देखील फिके पडते. देवाचे वर्णन करताना तुकोबा माऊली म्हणतात, ज्याच्या कपाळी कस्तुरीचा मळवट भरलेला आहे, अंगावर चंदनाची उटी लावलेली आहे, गळ्यात वैजयंती माळा रुळत आहे, मस्तकावरती मुकुट व कानात कुंडले घातलेले रूप फारच सुंदर दिसत आहे आणि अशा या मुखाकडे पाहून सर्व सुखाचा मध्यागर हेच आहे असे तुकोबाराय म्हणतात. विठ्ठलाने सोन्याच्या नक्षीचा काठ असणारा पितांबर नेसला आहे, भरजरी शेला पांघरलेला आहे. बायांनो, असा हा घननिळा सावळा रंगाचा विठ्ठल आहे. विठोबाराय त्या गोपिकांना बाजूला व्हायला सांगत आहेत, मला आड येऊ नका म्हणत आहेत. श्रीमुख पाहिल्याखेरीज माझ्या मनाला समाधान लाभणार नाही असं ते सांगत आहेत. रामकृष्ण हरे.